राज्याचे माजी सहकार व मंत्री व हो, सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमचे नेते माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवरती आमचे सहकारी बंधुमित्र राहुल भोसले भैया यांनी या ठिकाणी आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि सकाळी आम्ही उद्घाटन केल्यापासून बघतो आहे की वर्ग विशेषतः या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करताना दिसतो आहे त्याचबरोबर मला एक विशेष नोंद घ्यावीची वाटते महिला वर्गसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करण्यासाठी येत आहे ही कौतुकाची बाब खरं तर नेत्यांच्या अनुपस्थितीमध्ये सुद्धा त्यांच्या पाठीमागं त्यांच्या विचारावरती चालणाऱ्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम घेऊन एक आदर्श असा वाढदिवस कसा असावा याचं हे रक्तदान शिबिराच्या निमित्तानं आवर्जून आम्हाला उल्लेख करावा लागतो की रक्तदान हे सर्व श्रेष्ठ दान आहे माया देण्यासाठी काय आहे ज्या इतर सगळ्या गोष्टी आम्ही कमवून देऊ शकतो तर म्हणजे मला मूलभूत माझ्या जन्मापासून माझ्यासोबत आलेलं आहे ते देऊन मी कोणाचा तरी जीव वाचवू शकतो या भावनेतून आमचे मित्र राहुल भोसले हे सातत्यानं या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल विविध सेवा कार्य हे जोमानं घेत आहेत आज आमचे नेते माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसा पार्श्वभूमीवरती मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की या रक्तदान शिबिरामध्ये आपण या त्याचबरोबर या रक्तदात्यांना विविध भेटवस्तूसुद्धा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत महिलांसाठी असतील तर पैठणी ठेवलेली आहे एअरफॉर्स ठेवलेले आहेत युवावर्गासाठी की ही खूप चांगली संकल्पना या निमित्ताने मला वाटली राहुल भोसले यांच्या पुढच्या वाटचालीला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आमचे नेते माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना उदंड आयुष्य लाभो अशी कोसून ज्योतिबाच्या मी प्रार्थना करतो